एवढं गुंजभर ठेवणार, गुंजभर, गुंजभर मायानो, गुंजभर ठेवून नाकामध्ये असते बघा ते एवढं एवढं, ते बी म्हणतात माय नाकामधली मोती किती भारी दिसलाली ये. स्वर बरोबर लावून काढून घेतात, आहे का नाही? काढून घेतात माय, काढून घेतात. जर सोबत यावं असं वाटत असेल ना, फक्त एवढी तुळशीची माळ काढून घ्या. हे जाऊ दे, काय होणार, जाऊ दे, तुळशीची माळ गेली आणि गेली, काय काढायची गरज नाही बघा, आहे का नाही? तेवढी तुळशीची माळ सोबत येते, म्हणून गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला, पंढरीची वारी करा, भगवंताचा दास बना. देवाचा दास झाल्यावर जीवनाचं कल्याण होते बाबा, संसाराचा दास झाल्यावर दुःखच भोगावं लागते. म्हणून देवाचं बनून जीवन जगा, भजन करा, होईल तेवढं नामस्मरण जीवनामध्ये करत राहिलं पाहिजे. एवढी तुम्हा सगळ्यांच्या चरणी प्रार्थना करतो. देवाला एकच मागणी मागायची महाराज शेवटच्या वेळेला, देवा एकच काम करा, काय? गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे, देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे. काय दे? अरे संगीताचं ज्ञान दे, कंठामध्ये तान दे, संगीताचं ज्ञान दे, कंठामध्ये तान दे, तुझे गीत गाता यावे ऐसे वरदान दे. गळ्यामध्ये माळ दे, माळ दे, तुकोबाची वीणा दे, ज्ञानियाची करुणा दे, तुकोबाची वीणा दे, ज्ञानियाची करुणा दे, रूप डोळा मूर्त पायी ठेवूनिया मरणा दे. गळ्यामध्ये माळ दे, अरे मायेसाठी माय दे, वारीसाठी पाय दे, मायेसाठी माय दे, वारीसाठी पाय दे, तुझी कृपा कामधेनू ऐसी एक गाय दे. गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे, संध्याकाळ दे, देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे. टाळ्या वाजवा जोरात एकदा. एवढं देवाजवळ मागणं मागायचं आणि जीवन धन्य करून घ्यायचं. बघा Dnyaneshwar.